जैनापुर परिसरात 28.40 लाखाची अनधिकृत खते जप्त. कोल्हापूर शिरोळ तालुक्यातील जैनापुर परिसरात विनापरवाना अनधिकृतरित्या खते उत्पादन व विक्री करणाऱ्या केंद्रावर कृषी विभागाच्या भरारी पथकाने धाड टाकून 28,40,750 किमतीची रासायनिक खते जप्त केली. कृषी विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ही कारवाई करण्यात आली. ही कारवाई बसवराज मस्तोळी, विभागीय कृषी सहसंचालक जालिंदर पंगारे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नामदेव परीट, कृषी उपसंचालक प्रल्हाद साळुंके, तंत्र अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा भरारी पथकाने केली. ही कारवाई जिल्हा भरारी पथकाचे प्रमुख राजेंद्र माने, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या नेतृत्वाखाली सुशांत लवठे, मोहीम अधिकारी जिल्हा परिषद संभाजी शेनवे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नंदकुमार मिसाळ, कृषी अधिकारी गुण नियंत्रण हातकणंगले व अनुप रासकर, कृषी विभाग कृषी अधिकारी गुण नियंत्रण निरीक्षक शिरोळ यांनी संयुक्तपणे केली. श्रीकृष्ण प्रभाकर पटवर्धन यांच्या मालकीच्या गट क्रमांक 160 मधील गोडाऊनमध्ये धाड टाकल्यावर सेंचुरी ॲग्रो केमिकल्स, हडपसर, पुणे 13 या नावाने 15 प्रकारची खतदृश्य उत्पादने मोठ्या प्रमाणात साठवलेली आढळली. तपासणीवेळी उपस्थित आरोपी अनय प्रशांत घुनागे, वय वर्षे 21, राहणार हडपसर, पुणे याच्याकडे उत्पादन परवाना, विक्री परवाना किंवा कोणतेही अधिकृत दस्तऐवज उपलब्ध नव्हते. पटवर्धन यांच्या जागेत भाडे करारपत्राद्वारे अनय प्रशांत गुनागे विनापरवाना अनधिकृतरित्या खते उत्पादन व विक्री करत होते. या प्रकरणात अनुप रासकर, कृषी अधिकारी गुण नियंत्रण शिरोळ यांनी तक्रार नोंदवली असून पुढील तपास सुरू आहे. आनंदराव हबर यांनी पंच म्हणून काम पाहिले. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.